अंबरनाथ शहरातील अतिक्रमण हटवण्यासाठी अंबरनाथ नगर परिषदेने मोठी कारवाई केली आहे. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विरोधी विभाग प्रमुख नरेंद्र संखे आणि राजेंद्र गावित यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबविण्यात आली. कल्याण बदलापूर रोडवरील MatkaChowk ते ForestNaka परिसरातील शेकडो अतिक्रमण आणि अनधिकृत हातगाड्यांवर जेसीबीच्या साहाय्याने कारवाई करण्यात आली. यापूर्वी पूर्व अंबरनाथमधील बी केबिन रोड आणि कोसगाव चिंचपाडा येथेही अशाच प्रकारे कारवाई झाली होती. यावेळी अतिक्रमण विभागासोबतच बांधकाम विभाग, विद्युत विभाग, वाहन विभाग, सुरक्षा विभाग तसंच पोलीस अधिकारी व कर्मचारीही सहभागी झाले होते. मात्र या कारवाई दरम्यान अनेक ठिकाणी नागरिक आणि व्यापाऱ्यांमधून तीव्र विरोध नोंदवण्यात आला आणि बाचाबाचीही झाली.
गेल्या एक महिन्यापासून माननीय मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड साहेबांनी आमचा आढावा घेतला. त्या आढावानुसार शहरामध्ये अतिक्रमण आणि फुटपाथवरील हातगाड्या अशावरती कारवाई करण्याचे आदेश आम्हाला दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार आज शहरामध्ये फायर ब्रिगेडपासून तो कोसगाव हा संपूर्ण रस्ता आम्ही फेरीवाला मुक्त केलेला आहे. दुसरा एक रस्ता बी केबिन रोड, जो गुलाब करंदरे साहेबांच्या ऑफिसपासून ते तुमचा मोरोली पाड्यापासून हा संपूर्ण रस्ता हा फेरीमुक्त केला आहे. एकही तुम्हाला हातगाडी दिसणार नाही. आणि आज माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या आदेशाने आपलं MatkaChowk ते ForestNaka जे रस्त्यामध्ये असलेले जे अतिक्रमण आहेत आणि टपऱ्या होत्या आणि अनधिकृत बांधकाम जे होते ते आज पोलीस बंदोबस्त घेऊन पूर्णपणे निष्कासित केलेले आहेत. आणि ही कारवाई अशी नेहमी चालू राहणार. जो फुटपाथवरती किंवा रस्त्यावरती जर बसलं तर माननीय मुख्याधिकाऱ्याच्या आदेशाने त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जाईल.
कारवाई दरम्यान काही नागरिकांकडून विरोध देखील केला गेला, यासाठी आपण काय आवाहन कराल?
हो, शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण असतं, अनधिकृत गाड्या असतात, लोक विरोध करतायत, हातापाई करतायत, मारण्याचा प्रयत्न करतायत. मी शहराच्या नागरिकांना एक सूचित करीन की शहर हे आपलं आहे आणि शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. आज कारवाई करताना बऱ्याच ठिकाणी वादावाद आणि हातापाची करण्याचा प्रकार झाला, हा योग्य नाही. तर शहरातील लोकांनी आणि नगरसेवक, माजी नगरसेवकाने आणि बाकीच्या लोकांनी सहकार्य करावं, जेणेकरून हे शहर आपलं आहे आणि रस्ता साफ होईल. जेव्हा प्रशासन, जेव्हा मुख्याधिकारी आणि जेव्हा आम्ही जेव्हा कारवाई करतो तेव्हा जर आम्हाला पब्लिकने सहकार्य केलं तर फार योग्य होईल. तर मी माझ्या
या कारवाईमध्ये कोण कोण होते नगरपालिकेचे, कोणते कोणते विभाग होते?
याच्यामध्ये आमचा अतिक्रमण विभाग होतं, बांधकाम विभागाचे होते, मिळकत डिपार्टमेंटचे विभागाचे माणसं होते, बरेचसे अधिकारी लोकंसुद्धा या कार्यात होते आणि ही अशी कारवाई नेहमी चालू राहील.
अंदाजे किती याची कारवाई झाली आज?
आज अंदाजे कमीत कमी 150 टपऱ्या आणि 100 अनधिकृत बांधकाम जे फुटपाथमध्ये केले होते ते कारवाई करण्यात आले आणि JCB सहाय्याने जाग्यात तोडण्यात आलेलं आहे. आणि पुन्हाही असं कोणी रस्त्यामध्ये किंवा फेरी केलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
साहित्य देखील आपण जप्त केलं.
हो, कमीत कमी 1 ते 1.5 डंपर आम्ही साहित्य जमा केलेलं आहे आणि ते साहित्य पुन्हा दिलं जाणार नाही.